जय महाराष्ट्र मित्र, वरील व्हिडिओ बघितला असेल. प्रकाश मेणबत्तीने नाही पसरत, तो मनाने पसरतो. लोक म्हणतात काळ बदलला आहे, पण खरं सांगू, काळ नाही, विचारच बदलायला हवेत. आपण मुलींना शक्ती देतो पण दिशा देत नाही. आपण मुलींची भीती पाहतो पण मुलांच्या मेंदूत शिरलेली चुकीची हिंमत पाहत नाही. समाज वाईट झालेला नाही आहे, वाईट विचारांचा आवाज जरा जास्त झाला आहे. आत्ता वेळ आली चुकीला वेळीच थांबवण्याची, संस्कारात पुन्हा जिवंत करण्याची, निडर मुलीपेक्षा संस्कारित मुली घडवायची. आणि लक्षात ठेवा, स्त्रीचं रक्षण करणं हा पुरुषाचा हक्क नाही, तो त्याचा स्वभाव असायला हवा. एक मुलगी सुरक्षित असणं तिचा सन्मान नाही, तो संपूर्ण समाजाचा संस्काराचा विजय असतो. खरं मित्रांनो, रस्ते अंधाराचे नसतात, अंधार तर त्याच्यात असतो ज्याच्या मनात प्रकाश कधी पेटलाच नाही. खरं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, काही गोष्टी ना समाजासाठी असतात असतात ते आपल्यासाठी असतात. कधी कधी समाजात अशी घटना घडते जी फक्त कानावर येत नाही, माणसाचं ना हृदय फाडून जाते. लोक म्हणतात जग खराब झाले, पण खरं त्याचे विचार खराब झालेत. त्याच्या मनात आधार आहे, त्याच्याकडून समाज कधी उजेडाची अपेक्षा करता येत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, ही गोष्ट खरं आहे, धक्कादायक घटना आहे.